तुमच्या दिलेल्या स्क्रिप्टमध्ये योग्य ठिकाणी विरामचिन्हे वापरून त्यात कोणताही बदल न करता ते पुन्हा लिहित आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यांपासून अतिवृष्टी आणि जलप्रलयामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भात पावसामुळे शेतीस हानी पोहोचली आहे. तरीही महाराष्ट्र सरकारकडून आतापर्यंत प्रति हेक्टर फक्त आठ हजार पाचशे रुपयांची मदत जाहीर केली गेली आहे. या मदतीसाठी एकूण निधी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा आहे. पंजाबमध्ये मात्र शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात आली. देशातील शेतकऱ्यांना अशा मदतीत सर्वाधिक प्राधान्य दिल्यामुळे पंजाब हे पहिले राज्य ठरले. पंजाबला केंद्र सरकारकडूनही एक हजार सहाशे कोटी रुपयांची मदत मिळाली होती. ही मदत मिळाल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी देखील त्याच प्रकारची मदत मिळावी अशी मागणी केली आहे. पंजाबची लोकसंख्या अंदाजे तीन कोटी एकवीस लाख आहे, तर महाराष्ट्राची लोकसंख्या अंदाजे तेरा कोटी एकोणपन्नास लाख आहे. पंजाबचा वार्षिक बजेट दोन लाख छत्तीस हजार कोटी रुपये आहे, तर महाराष्ट्राचा सात लाख कोटी रुपये. या तुलनेत महाराष्ट्रातही पंजाबसारखी मदत देणे शक्य आहे, अशी शेतकरी आणि समाजमाध्यमांवर चर्चा सुरू आहे. शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की पंजाब सरकारने जर एका हेक्टरला पन्नास हजार रुपये दिले असतील तर महाराष्ट्रातही हा निधी जाहीर केला पाहिजे. शिवाय महाराष्ट्र सरकारने जास्तीत जास्त मदत करून शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढावे अशी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे. मुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी योग्य आणि तत्पर मदत सुनिश्चित करण्याचे आश्वासन दिले आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही मदत अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांपैकी काहींना एनडीआरएफ एनडीआरएफनुसार आधीच आठ हजार पाचशे रुपयांची मदत मिळाली असली तरीही संपूर्ण मदत नाही. शेतकऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की संपूर्ण नुकसान भरपाईसाठी पन्नास हजार रुपयांची मदत मिळावी. पंजाबमध्ये दिलेली मदत महाराष्ट्रासाठी एक आदर्श आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी महाराष्ट्र सरकारकडूनही तत्पर आणि समर्पक निर्णय घेणे आवश्यक आहे. ही मदत मिळाल्यास शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि त्यांना पुढील पिकांसाठी योग्य तयारी करता येईल. तुम्ही ही माहिती.